सांगलीत खरं तर आता मतदानाचा दिवस जवळ आलेला आहे, मात्र तरीही मवियामधल्या नेत्यांमधले आरोप प्रत्यारोप आणि टीका टिप्पणी काही थांबत नाहीयेत. विश्वजित कदम हे वाघ आहेत की नाही हे 4 जूनला कळेल अशी टीका संजय राऊतांनी केली होती आणि या टीकेला सांगलीत काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी प्रत्युत्तर दिलं. विश्वजित कदम वाघच आहेत, वाघ संधी पाहून निश्चित झडप मारेल असं पाटलांनी म्हटलंय.
तिकडला वाघ वेगळा असं काही नसतं. सांगलीमध्ये वसंतदादा पाटील नावाचा एक वाघ आम्ही स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आणि नंतर पाहिलेला आहे. वाघ काय असतो, ज्या बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार, वाघाची रचना, वाघाचा स्वभाव वेगळा असतो. विश्वजित कदम नक्कीच वाघ असतील किंवा आहेत. ते वाघ आहेत की नाहीत हे 4 जूनला कळेल. जर त्यांनी मोठ्या ताकदीनं चंद्रहार पाटलांना विजयी केलं, महाविकास आघाडीचा उमेदवार, तर नक्की
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
ते वाघ आहेत अशी त्यांना आम्ही पदवी देऊ. वाघाच्या ओठात एक पोटातच कधीच नसतं. वाघ खुलेपणानं घुमतो फिरतो, डरकाळी फोडतो आणि त्याच्यामुळे सांगलीमध्ये बरेच वाघ मला दिसायला लागलेले आहेत अलीकडच्या काळामध्ये आणि त्या वाघांचं जतन करणं गरजेचं आहे.
सर, विश्वजित कदम वाघ आहेत आणि वाघ राहतील. ह्या निवडणुकीचा निकालात त्याच्याशी काही संबंध नाही. वाघ कसा शिकार करतो हे राऊत साहेबांना कदाचित माहीत नाही. वाघ संधी बघून निश्चित झडप मारतो, हे वाघाचं पद्धत आहे. आता ह्यांनी दुसऱ्याला चेतावणी द्यायचं बंद करावं. त्यांनी का ही सीट मागितली, कुठल्या आशेने मागितली, आता त्यांना सगळं लक्षात आलेलं आहे. कुणाच तरी ऐकून ते इथं आले आणि आता ती मतं त्यांच्या पद्धतीनं न मिळताना त्यांना आता कळलेलं आहे. म्हणून कुठेतरी कुणाला तरी चॅलेंज करायचं, काहीतरी करायचं, शेवटचा म्हणजे अगदी डेस्परेट अटेम्प्ट जो म्हणतो तो त्यांचा चालू आहे.